पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलिस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर अनिर डॅम परिसरात प्रतिबंधित गांजाच्या लागवडीवर मोठी कारवाई करण्यात आली दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पोलिसांनी राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे शासकीय पंच फॉरेन्सिक पथक तसेच अंमलदार यांच्या उपस्थितीत छापेमारी केली छाप्यात अनिर डॅमलगत सुमारे तीन एकर वनजमिनीत मोठ्या प्रमाणात गांजाची लागवड आढळून आली

अवैध कांच्या वनस्पतीची शेती लागवड केलेली आहे त्या ठिकाणी कारवाई करणे कामे आम्ही अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे शिपूर तालुका पोलीस तसेच दोन सरकारी पंच वजन काटा धारक त्यानंतर फोटोग्राफर आणि सेलिंग नेबिनचे से सर्व साहित्य घेऊन आम्ही सगळ्या ठिकाणी पोलीस स्टाफसह अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बातमीदाराने सदर ठिकाण दाखवले त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष छापा कारवाई केली त्या ठिकाणी कारवाई केली सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाच रंग केलेली होती त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती आ, सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा माहिती काढली असा महेंद्र दलापवरा राहणार बिष्टन खरगोन एम पी मूड राना अन्य डॅमेज तर राहत होतो सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन समक्ष तर आम्ही त्या ठिकाणी साधारण दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम गांजा वनस्पती जप्त केलेली आहे आणि सदर ठिकाणी आम्ही काटा सीलिंग डॅबलिंग करून सदर आ, गांजा वनस्पती पंच पंचनामा करून पोस्ट आणले त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज मालचे याने दिल्या तक्रारीवरून महेंद्र दला पावरा याच्याविरुद्ध ठाणे पोलिस देश नेते एन डी पी एस कायद्यान्वय त्याच्याविरुद्ध करून दाखल करण्यात आलेला आहे आणि सद्याची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरेसर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवरेसर तसेच डी वाय एस पी चिखपूर विभाग श्री गोसावीसर आणि यांच्या मार्गदर्न केलेले आहे सध्याचा पुण्याच्या तपास हे पी एस आय हॉस्टर पाटील पुढे तपास करीत आहेत